नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे पिठोरी अमावस्या व्रत. साधकांनो, या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या दिवशी श्री कृष्ण, श्री हरी, भगवान विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असे हे पिठोरी अमावस्याचे व्रत आहे. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून हे व्रत करतात. धनदेवतेच्या पूजेसह संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून हे व्रत करतात. आईनं मुलांसाठी करायचे हे व्रत आहे. कदाचित म्हणूनच या दिवसाला मातृदिन असंही म्हटलं जातं. शेतकऱ्यांचा खरा मित्र असलेले त्यांचे जीवाभावाचे सोबती, त्यांची खरी संपत्ती म्हणजे त्यांचे बैल. या दिवशी त्यांना आंघोळ घालून, त्यांच्या शिंगांना सजवून, त्यांना रंग लावून, अंगावर झालर घुंगरू बांधून सजवलं जातं. त्यांना गावातल्या मारुती मंदिरात नेऊन गावाच्या वेशीतून मिरवणूक काढून गावात मिरवलं जातं. या दिवशी बैलांची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असे विचारते. तेव्हा मुलं मी आहे असे आपले नाव सांगून पक्वान्न मागील बाजूने स्वतःकडे घेऊन घेतात. असे हे पिठोरी अमावस्येचे व्रत सर्वांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त करून देणारे आहे.